हंचिनाळ येथील उपोषण आश्वासनानंतर मागे. हंचिनाळ येथे कित्येक महिन्यांपासून आरडी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत गावातील येणारे पाणी सर्वे नंबर पाच मधून मोठी गटर बांधून पाण्याचा निचरा व्यवस्थितरित्या व्हावा याकरिता ग्रामपंचायतला निवेदन दिले होते. निवेदन देऊनही कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही, म्हणून शुक्रवार ता. अठ्ठावीस रोजी उपोषण केले. सकाळी दहा वाजता महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्नाटक माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपोषणाला सुरुवात केली. यावेळी बसगोंडा पाटील म्हणाले, अनेक वेळा ग्रामपंचायतीला निवेदन देऊन देखील दुर्लक्ष केले आहे. यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आपण उपोषण करत आहे. समस्या निकाली काढली नाही तर उपोषण सुरू ठेवणार असल्याचे सांगितले. यावेळी हंचिनाळ आरडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी पद्मा जाधव यांनी उपोषणस्थळी भेट देऊन समस्या ताबडतोब निकाली काढण्यात येईल, त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. उपोषणकर्त्यांना ग्रामपंचायत व तलाठी कार्यालय यांच्याकडून ठोस आश्वासन दिल्याने आपण विश्वास ठेवून उपोषण मागे घेत असल्याचे सांगितले. यावेळी रामगोंडा पाटील, मलगोंडा पाटील, अशोक पाटील, बाळगोंडा पाटील, आप्पासाहेब पाटील, दत्तात्रय पाटील, रघुनाथ पाटील, सचिन पाटील, वैभव पाटील आदी उपोषणास बसले होते. यावेळी पीडीओ पद्मा जाधव, तलाठी संतोष घस्ते, सेक्रेटरी संतोष महागावकर, पोलीस महेशकुमार एस एच यांनी उपोषणस्थळी भेट दिली.